संदर्भ निवडणूक SIR अचूकतेसाठी प्रशासन ॲक्शन मोडवर. कोपरगाव मतदारसंघातील बीएलओंचे प्रशिक्षण संपन्न, तहसीलदार महेश सावंत यांचे मार्गदर्शन. मतदार यादी अद्ययावत करण्यासाठी आणि त्यातील त्रुटी दूर करण्यासाठी प्रशासन आता पूर्णपणे ॲक्शन मोडवर आले आहे. 219 कोपरगाव विधानसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या सर्व बीएलओ यांची महत्त्वपूर्ण प्रशिक्षण व आढावा बैठक शासकीय सुट्टी असूनही शनिवार दिनांक 31 जानेवारी 2026 रोजी तहसील कार्यालयातील सभागृहात संपन्न झाली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी तहसीलदार तथा सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी महेश सावंत होते. माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया व उपजिल्हा निवडणूक अधिकारी दत्तात्रय कवितके तसेच मतदार नोंदणी अधिकारी श्रीमती सायली सोळंके यांच्या सूचनांनुसार यावेळी आगामी SIR मोहिमेच्या पूर्वतयारीचा सविस्तर आढावा घेण्यात आला. या मतदार यादीतील मतदारांची प्रत्यक्ष पडताळणी करणे, DSC आणि PSC data दुरुस्त करणे तसेच मयत, दुबार आणि कायमस्वरूपी स्थलांतरित झालेल्या मतदारांची नावे वगळण्याचे काम अत्यंत पारदर्शकपणे, तत्परतेने व अचूकपणे करण्याच्या सूचना यावेळी देण्यात आल्या. ज्या मतदारांचे मतदार यादीतील फोटो ब्लॅक अँड व्हाईट आहे किंवा ओळखता येत नाही, अशा मतदारांनी स्वतःचे अलीकडील काळातील रंगीत पासपोर्ट फोटोसह ऑनलाईन NVSP पोर्टलवरून फॉर्म नंबर 8 भरण्याचे आवाहन केले. सुदृढ व अचूक मतदार यादी ही निकोप लोकशाही प्रक्रिया राबवण्यासाठीची प्रथम पायरी आहे आणि ती अचूक व मजबूत होण्यासाठी बीएलओ यांना मतदार बंधू भगिनींनी देखील सहकार्य करावे, असे आवाहन तहसीलदार तथा सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी महेश सावंत यांनी केले. तहसीलदार महेश सावंत आणि प्रशिक्षक सचिन गायकवाड यांनी बीएलओ यांना तांत्रिक कामाचे सादरीकरणासह सखोल प्रशिक्षण दिले. यावेळी बैठकीत बीएलओ यांनी विचारलेल्या विविध शंका व प्रश्नांचे तहसीलदार महेश सावंत व सचिन गायकवाड यांनी समाधानकारक निरसन केले. याप्रसंगी निवडणूक नायब तहसीलदार मनीषा कुलकर्णी, सहाय्यक महसूल अधिकारी नलिनी साळुंके, बीएलओ पर्यवेक्षक मच्छिंद्र पोकळे, निकेतन आढाव, सर्जेराव घोडके, निवडणूक समन्वयक इरफान शेख राजू यांसह मतदारसंघातील बीएलओ मोठ्या संख्येने उपस्थित होते. SG Marathi news चॅनेलसाठी संतोष जाधव, कोपरगाव.
दिनांक 31 जानेवारी 2026 शनिवार रोजी कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदान केंद्रस्तरीय अधिकारी अर्थात बीएलओ यांचं सखोल प्रशिक्षण घेण्यात आलेलं आहे. मास्टर ट्रेनरच्या मदतीनं ऑनलाईन प्रशिक्षण या सर्व बीएलओंचं घेण्यात आलेलं आहे. यामध्ये माननीय निवडणूक आयोगाच्या सूचनांप्रमाणे DSC ज्या आहेत, डेमोग्राफिकली सिमिलर एंट्रीज, म्हणजेच एकाच मतदाराचं नाव अनेक ठिकाणी, अनेक मतदारसंघात, राज्यामध्ये जेवढ्या मतदारसंघात असतील त्या मतदारसंघातल्या या सिमिलर डेमोग्राफिक एंट्रीजचा कॉपीज आपण सगळ्या BLOना दिलेल्या आहेत. या सिमिलर डेमोग्राफिक एंट्रीजमध्ये मतदारांची कन्सेंट घेऊन त्यांचं कोणत्या मतदार यादी भागामध्ये नाव ठेवायचं आहे याच्याबद्दलची कार्यवाही आणि त्याची प्रक्रिया व्हेरिफिकेशन करून करण्यात येणार आहे. त्याच्यासाठी 3 दिवसाची पुढची मुदत देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ज्या मॅपिंग जे आहे इलेक्ट्रल रोलचं 2002 आणि 2024च्या मतदार याद्यावरून मतदार याद्यांचं मतदारांचं मॅपिंग, सेल्फ मॅपिंग आणि प्रोजेनी मॅपिंग हे करण्यासाठी 10 फेब्रुवारीची मुदत देण्यात आलेली आहे. आणि याचबरोबर मतदार यादीमध्ये अद्यापही काही मतदारांचे फोटो हे ब्लॅक अँड व्हाईट स्वरूपामध्ये आहेत, तसेच काही मतदारांचे फोटो आहेत परंतु ते ओळखू येत नाहीत, ब्लर झालेले आहेत किंवा एकदम छोट्या आकाराचे आहेत किंवा तिरपे झालेले आहेत. अशा सर्व चुकीचे फोटो, त्यानंतर ओळखू न येणारे फोटो आणि ब्लॅक अँड व्हाईट फोटो या सर्व फोटोंना 8 नंबरचे फॉर्म मतदाराचे भरून घेऊन अलीकडच्या काळातील कलर पासपोर्ट फोटोवरून सदरचे मतदार यादीतील फोटो अद्ययावत करण्याबाबतची प्रक्रिया देखील आपण या मोहिमेदरम्यान करत आहोत आणि त्याच्यामध्ये 28 फेब्रुवारीपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण करण्याचे सर्व क्षेत्रावरील आपले केंद्रस्तरीय अधिकारी जे आहेत, BLO जे आहेत, त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये सर्व जनतेनं, सर्व मतदारांनी देखील जागृत राहणं आवश्यक आहे. ऐन वेळेस मतदानाच्या दिवशी फोटो ओळखू येत नाही किंवा नावामध्ये काही अडचण आहे किंवा एकाच नावाचे 2 व्यक्ती आहेत अशी तक्रार करत बसण्यापेक्षा आपलं देखील प्रत्येक मतदाराचं कर्तव्य आहे की माझं नाव मतदार यादीमध्ये व्यवस्थित आहे किंवा नाही, माझा फोटो व्यवस्थित आहे का नाही, माझं नाव जर 2 ठिकाणी असेल मतदार यादीमध्ये तर कोणत्या ठिकाणी मतदार, कोणत्या यादी भागामध्ये माझं नाव ठेवणं आवश्यक आहे किंवा मला ठेवण्याची इच्छा आहे, ह्या सर्व गोष्टीमध्ये सजग राहून मतदारांनी आपापल्या BLOंकडे संपर्क करून आपली मतदार यादीतील नाव अपडेट करावं आणि जागृत राहून लोकशाहीचा मजबूत धागा व्हावं अशी आमची या ठिकाणी सर्वांना मतदारांना आव्हान आहे. मतदाराची ऑनलाईन नाव नोंदणी कंटिन्युअस अपडेशनमध्ये केव्हाही करता येते, काही अडचण नाही. त्यासाठी ऑनलाईन फॉर्म त्यांनी भरून नाव मतदार यादीमध्ये समावेश करावा.